नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वात अगोदर तुम्हाला शुभ सकाळ. तर हा व्हिडिओ हरतालिकेचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडा लेट येत आहे, परंतु मी तो व्हिडिओ टाकत आहे, कारण मी कशी पूजा केली वगैरे हे तुम्हाला दाखवत आहे. तर मी इथंच जवळ असलेली एक खाडी आहे, त्यातून वाळू आणली, स्वच्छ धुवून काढली आणि जे साहित्य लागतं ते साहित्य आणलं. सगळं जे पूजेसाठी असतं ते माझ्याकडे मला जेवढं उपलब्ध झालं तेवढं साहित्य घेऊन आली आणि सकाळी छान पूजा मांडली. एक पाट घेतला, त्याच्यावर तो स्वच्छ पाट धुवून घेतला आणि त्याच्यावर अशी छान महादेवाची पिंड काढली आणि साईडला एका उजव्या साईडला, माझ्या हाताच्या उजव्या साईडला एक गणपती काढला आणि त्या गणपतीच्या साईडला नंदी काढला. परत पलीकडे डाव्या साईडला पार्वती माता काढली आणि त्याच्या साईडला पार्वतीची सखी काढली. तर अशी पूजा मांडली. त्याच्यानंतर बाकी सर्व जे असतं पार्वती मातेला आणि सखीला ते कापसाचं वस्त्र वगैरे सगळं घातलं. जे पानं फुलं असतात ते ठेवली, फळं ठेवली, 5 प्रकारची जे होती माझ्याकडे ती फळं ठेवली, दिवा वगैरे लावला, छान आरती केली, कथा वाचली. माझ्याकडे पुस्तक नव्हतं तर मोबाईलमधूनच मी ती कथा वगैरे वाचली, आरती केली आणि छानशी अशी पूजा संपन्न केली. आणि मला नंतर आवरून आम्हाला गणपती बाप्पासाठी जायचं होतं तळेगावला आमच्या नंदेच्या घरी, ताईंच्या घरी. तर त्यांच्या घरी गणपती असतो, तर आम्ही जात असतो. मागच्या वर्षी पण गेलो होतो, मी राहिले पण होते मागच्या वर्षी. तर तिथं तर आज पण जायचं आहे. पालवसाहेब संध्याकाळी घरी आले की मग आम्हाला जायचं आहे. तर पूजा वगैरे मांडून झाली छान आणि उपवास होता माझा दिवसभराचा. या उपवासाला काही फळ म्हणजे कोणी हा उपवास निर्जली करतं, पण मी निर्जली वगैरे केला नव्हता. मी फ्रूट्स खाल्ले होते, निर्जली नव्हता माझा उपवास, मी फ्रूट्स खाल्ले. आणि रात्री पण हा उपवास सोडायचा नसतो, तर रात्री पण फक्त दूध वगैरेच घेतलं होतं आणि दुसऱ्या दिवशी जेवण वगैरे करायचं असतं. असा हा उपवास असतो. तर हा उपवास आपलं सौभाग्यवती आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढण्यासाठी किंवा त्याला चांगलं आरोग्य मिळण्यासाठी, दीर्घायुष्यासाठी ही पूजा करतात आणि कुमारिका आपल्याला चांगला जोडीदार मिळावा यासाठी ही पूजा करतात. तर असं आहे. पार्वती माताने ही पूजा केली होती. तर अशी छान प्रकारे पूजा संपन्न केली. धूप दीप अगरबत्ती सगळं लावलं, रांगोळी वगैरे छान काढली आणि एकदम प्रसन्न असं वाटलं. पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी नंतर असलं तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. ब्राह्मणांचे द्वारी, गायींचे गोठी, पिंपळांचे पारी, सुफळ संपूर्णम. ओम नमः शिवाय.
तर मंडळी, आता आमचं आवरलंय आणि आम्ही आता निघालो तळेगावला जाण्यासाठी. तर त्यांच्याकडे गणपती बसवतात, तर त्याचसाठी चाललेलो आहेत आम्ही, है ना? आवरलं तुझं? बॅग भरली? कुठे आहे तुझी बॅग? बॅग राहीन पाठी माग. ते नेटची उशी घ्यायची का तुम्हाला? आणि आदितीची बॅग बघू. आदिती स्टे करणार आहे, तिथं थांबणार आहे 4-5 दिवस, जोपर्यंत सुट्टी आहे तोपर्यंत, है ना? केस वगैरे नाही विंचरले. आणि आम्ही आवरलोय, आता निघतोय. आता वाजलेतले 6. हे बघा, 6 वाजलेत आणि आता आम्हाला निघायचं. तर चला जाऊया आता. चला ना, घ्या ना. चला.
काय घेऊ मी?
तर मंडळी, आम्ही जाण्यासाठी निघालो आणि संध्याकाळचं निघालो. तर त्या दिवशी आम्हाला खूप गर्दी भेटली रस्त्याने, कारण सगळेच जाणारे असतात, तर खूप गर्दी होती. जायला जरा आम्हाला टाईम झाला, पण काही नाही. गाड्या अशा उभ्या नव्हत्या, पण हळूहळू हळूहळू चालू होत्या. तर असं पोहोचलो आम्ही रात्री 8:30-9ला पोहोचलो त्यांच्या घरी.
तर फायनली आम्ही पोहोचलो आता इथं तळेगावमध्ये. आणि वाजलेत, किती वाजले आता? 9:30 वाजलेत.
बरोबर.
9:30 वाजले.
काय थंडी आहे.
चलो चलो.
मी काय केलं?
अंधार कसं आहे?
तू नाही.
होय, अंधार कसा आहे याच्यात? लाईट लावली नव्हती, लावायची ना लाईट. तर आता चालले जेवण. <laughs> ए काय ये?
मगाशी जेवत होते, आता परत जेवायला लागले म्हणते. मगाशी जेवत होते.
पाले साहेबला लय भूक लागली.
मगाशी जेवत होते, आता परत.
काय खाता तो? वय.
वेगळं होतं, आता वेगळं आहे.
वय, आता मी
ईश्वर म्हणत पाले साहेबला खाऊ तरी केलं.
आता हे टाकणार आहे पाले साहेबच.
किती खाऊ घालते.
कोणती भाजी आहे समजते का ती तुम्हाला? पण आंबट भाजी आहे ती. दादू.
फक्त आंबट ना, तू करून दे.
आहे थोडं.
चुका म्हणजे आंबट.
म्हणजे
ती शेपूची भाजी.
थोडीशी नॉर्मल आहे.
नाही नाही, मग नको ते.
आता खा, खातायत.
काय तुम्हाला देत नाही, नाही सांगायचं ना ते.
अलर्जी
खात नाही मी.
आम्हाला काय माहिती?
<laughs> त्यांना काय माहिती, त्यांना नाही माहिती. खा आता, खाल्ली तर.
नको, जाऊ दे.
खा ना आता.
हे दोडकं खा ना.
दोडका घ्या मग.
हा, दोडकं काय?
दूध घे, दूध आहे 2 लिटर घरात. देऊ का?
हा, आणायचं का? आणू का? आणू का हो दूध? खा ना तुम्ही, खातात तिथं तर रोज खातात दूध. घरी खात नाही का? भाकर चुरून अर्ध्या भाकरीचं कालवून घेते ना अर्धे.
जेवलोय मी.
मग आता का मग बसले पल्ले साहेब? हर्षदाला पण भूक लागली परत. काय हर्षदा, तुला पण भूक लागली? हर्षदाला आज
नुसते बॅगा भरतो.
आणि डेकोरेशन केलंय इथं छान.
नुसते बॅगा भरल्या दाखविते तर कुठं चालले तेच सांगा ना.
सांगतच नाही.
लय माझ्याच म्हणत होता. बरं, जेवा निवांत, जाऊन द्या. तुम्हाला डिस्टर्ब नाही करीत बरं का पाले साहेब. जेवा, नाही तर लाजतान ठसका लागेल.
पाणी आण, पाणी आण.
काढायचं तुला.
साहेब नुसतं खाऊच घालते. पालवी साहेब नुसतं.
आता पावले साहेब दूध पितात बरं का. <laughs> जेवले तर आता परत दुधाचा ग्लास घेतलाय. काय बघते आदिती?
पासपोर्ट.
कोणाचा आहे पासपोर्ट?
हर्षदा.
बघू, दाखव दाखव. आणि हे बघा, हर्षदा दिदीचा पासपोर्ट
छान दाखव, सगळं दाखव.
आणि ही हर्षदा देती.
आलाय. आणि ही हर्षदा दिदी हुडीवाली, हुडी हुडी का दाखव ना, काय काय आम्हाला, कसं काय आहे त्याच्यात, काय असतंय काय नसतंय.
ब्लॅक ब्लॅक पेजेस येत.
हा, पेजेस आहेत, पण काय अजून काहीतरी असेल ना त्याच्यात.
हा, पेजेस असत. त्याला स्टॅम्प्स लागणार ना.
ज्या कंट्रीला जाणार त्या कंट्री.
हा, बघू आता. तिचं आलंय पासपोर्ट पहिल्यांदा आमच्या आपल्या घरात आहे ना. त्यांचं अजित भाऊ, हा त्यांच्याकडे
नाही, मामाकडे आहे ना.
आधी भाऊकडे असेल ना.
असेल. हा, अजित भाऊ त्यांचे असतील.
अरे अरे, इन्फॉर्मेशन.
इन्फॉर्मेशन नाही.
तरी पण.
मला एक मिनिट आहे बघ.
त्याच्यावर हे करताय.
आपली नावं दिले बाय.
हा, तुम्ही दिले का? हा, मी बघितले नाव त्याच्यात, म्हटलं यांनीच दिले काय नो.
मला गेला. चढू का?
आणि ही आराध्या
हे छटाकभर छटाकभर छटाकभर.
चालली आता, पासपोर्ट आलाय तर. कुठं जायचं पहिल्यांदा हर्षदा?
कुठे जायचं सांग.
जपान.
जपान.
आणि तुला कुठं जायचंय?
फिनलँड.
फिनलँड.
फिनलँड. फर्स्ट कंट्री फिनलँड का?
माझी पण.
तुझी फिनलँड. आराध्या तुझी जपान.
मला तसं
मला
आमच्या दोघींना जपान का आवडते माहितीये का?
त्याचं डोरेमॉन.
हम्म.
जपानमध्ये ॲनिमेटेड खूप असतं. आता जे जे फेमस कार्टून आहे, डोरेमॉन, आम्ही ते ड्रॉइंग काढले ते डोरेमॉनचे.
हम्म. हम्म.
हे डोरेमॉन,
दीदी, मला कुठे घेऊन जाणार आहेस तू?
डोरेमॉन.
शिनचॅन, हे सगळे
दीदी,
हा.
जॅपनीज कार्टून. आम्हाला काय करायचं होतं, ही बॉल कार्टून
तुम्हाला ते बघायचंय का तिकडे जाऊन?
ए दीदी, मला कुठे जाणार आहेस घेऊन तू?
ते आहे आहे. शिनचॅन जिथे राहतो ना कासुकाबेमध्ये, तर तिथे त्याचं ऍक्च्युअल घर आहे.
हा.
ते सगळं ऍक्च्युअल आहे ते.
दिसतंय मला.
हा.
हा, आणि जपान खूप ऍडव्हान्स आहे. तिथे जाऊन बघायला वगैरे, त्यासाठी बकेट
हा.
त्यांचं घर आहे एकटा.
लिस्ट मध्ये आहे ती कंट्री.
ए दीदी, मला कुठे घेऊन जाणार आहेस फर्स्ट टाइम तू?
खरंच खरंच
तुला स्वित्झर्लंड आवडतं ना?
हो,
खरंच खरंच.
DDLJ, Dilwale Dulhania Le Jayenge, त्यासाठी स्वित्झर्लंड
आमच्या शाळेत एक प्रोग्राम होता
स्वित्झर्लंड मला जास्त
आवडतं.
स्पर्धेला, त्याच्यावर
आवडतं.
ते बघायचंय का तुम्हाला पॉइंट स्वित्झर्लंडचा?
स्वित्झर्लंडला.
असं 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 पडायचं.
ते बर्फ खेळायला ते.
शिमला वगैरे ते तिकडे आवडते जास्त.
हा, शिमला इंडिया.
सिमला तर काय येत आहे
अरे हाय, पण स्वित्झर्लंड, शिमला ते आवडतं मला असं.
हा, थंडी थंडी जाते.
असं मोठा हात पाहिजे असं.
सिमला. मग सध्या सिमलाला जायचं म्हणजे वय, सध्या सिमलाला जायचं म्हणजे स्वित्झर्लंड गेल्याचा फील येईल.
कुल्लू मनाली, शिमला. हो.
नाही, पण स्वित्झर्लंड
दीदी, दीदी सोबत फर्स्ट.
आणि अनिकेतला फिनलँडला जायचंय.
दीदी सोबत फर्स्ट.
फिनलँडला, फिनलँडला.
फिनलँडला काय आहे तुला माहिती आहे का?
आम्ही स्वित्झर्लंडला, स्वित्झर्लंडला.
फिनलँड ही
ती वर्ल्ड हॅपिएस्ट कंट्री आहे.
हा
हा.
आणि वर्ल्डच्या सगळ्यात बेस्ट एज्युकेशन सिस्टम आहे तिथं.
एट टाइम तिथे. हा,
हा का?
हा.
तुला नेमकी जायचंय कशासाठी?
अजून जायचंय बघायला तिकडे.
फिरायला, बघायला.
हा, थंडी पण असते तिथं खूप.
त्यांची अख्खी गव्हर्नमेंट नाही का विमेनची विमेनची.
हा. हा,
मला असं वाटतं दीदी
हा.
पालू साहेब.
साहेब आले.
आले बा, आले.
आम्ही बरं, कपडे टाकायचे 10:15 होते.
होय, झोप आली का तुम्हाला?
हा, ते हे वर टाका, टाकू मस्त वजाले आपण हे झोपू.
पाले साहेबला झोप आली बाई आता.
हे सकाळी करू आपण.
पाले साहेब, तुम्ही जावा बेडरूमला झोपा.
नको नको, माझं नको.
त्यांना इथंच झोप येते पुढं.
इथं झोप आपलं.
दिवावर उचलून ठेवू.
ब्राह्मण.
जरा थोडं मागच सरकाव नाही तर.
हा, नारळ दोन, केळी व इतर फळे, विड्याची पाने, सुपाऱ्या 12, सुपारी 21 ना.
बामणाला लय साहित्य लागत असत.
बदाम पाव किलो, हळकुंड एक चालन, खारीक खारीक 21 चालत्यान.
हा. एक.
हम्म.
हा, बदाम पाव किलो.
हा, बदाम किती? पाव किलो.
100, 100, 100, 100.
बरंच थोडं लागत आहे. अजून काय आहे?
कापसाचं वस्त्र आहे,
हा.
हा.
जाणते एक जोडी आणा, अक्षता आणा अर्धा किलो, गंध शेंदूर अष्टगंध माझ्याकडे आहे.
हम्म. <laughs> बर.
होय, तिथलं सामान आणलं असतं ना ते आपलं.
सुगंधी तेल, सुगंधी तेल आणा, अत्तर भारीतला आणा,
अरे, सेंटच एकदम.
कापूर भीमसेनी आणायचा.
हा ना हा.
ए, उठा तुम्ही त्याच्यातून उठा, उठा बरं, ते उचलून टाकू.
पंचामृत 1 लिटर करा.
काय असं पंचामृत आहे.
आणि होय,
सत्यनारायणची पूजा आहे.
पंचामृत.
सत्यनारायणची पूजा आहे.
आणि बामणाला पिऊ घाला
हा.
आणि आणि सत्यनारायणच्या दक्षिणा किती घ्यायची बाबा?
1 लिटर.
1001.
हा, सांगू?
आणि ऑनलाईन केली तरी जमन.
आणि
कॅश
ए, चल ना.
प्युअर कोटा.
ऑनलाईन सुविधा आहे आपल्याकडे.
कॅश नसले तर ऑनलाईन सुविधा आहे आता सध्या.
ए, उठाय.
बरं चला, आम्ही आवरून घेते आता माझं.
उठ ना म्हणा. अरे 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 पोर.
साहेब काय करताय?
गणपतीचं
डेकोरेशन.
हम्म.
डेकोरेशन.
आज पाले साहेबांच्या मागं लय काम आहे.
हो.
है ना?
हो.
आरत्या बिरत्या पाठ आहेत ना?
आहेत ना. तुका करता दुखा करता तिचे.
पाव किलो, पाव किलो बदाम पण दिले.
ती तर सगळ्याची आहे. अजून अजून म्हणतात ना का एवढी एकच म्हणतात?
मग दुसरं एक शंकराची म्हणते आणि दुर्गा देवीची म्हणते.
हा,
असं ना?
मग काय,
पण घरामध्ये आरती नॉर्मल सुख करता दुःख करता.
तेवढीच म्हणतात ना? मस्त.
जुळणारे.
दुसरी दे एखादी तिकडे.
छोटी.
मस्त असं डेकोरेशन झालंय आता.
इकडे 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 दी दे
सोडू का तुला?
छान
दे.
सोडू का? अरे नाही
डेकोरेशन झालं.
हम्म.
होती.
काय वा नाही सुई बाबा नाही का?
सगळे अंधार.
तुम्हाला चष्मा लागलेला आहे, तुम्ही दाखिनात डॉक्टरकडे जायनात आणि चष्मा घ्यायनात.
दे लाईट लाव ना, ती बत्ती कम बंद आहे.
हा,
आहे, ते खराब आहे.
मग घाली जायचं ना.
लागत नाही.
म्हातारी दिसते ना.
मग असं काही ववितानी घाली जायचं ना.
म्हातारी नाही दिसले.